नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mahesh Mali या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण काय आयुर्वेदिक वगैरे औषधांवर काही व्हिडिओ बनवत नाही, पण सहज एक मला झाड बघितल्यावर एक औषध सुचलं, म्हणून म्हणलं तुम्हाला पण त्या झाडाविषयी त्या औषधाविषयी माहिती द्यावं, म्हणून आज हा व्हिडिओ बनवला. तसं मी व्लॉगच बनवत असतो काहीतरी काहीतरी इकडचे तिकडचे कारखान्यातले व्हिडिओ, पण मळ्यात आल्यावरती सहज एक मला झाड दिसलं, म्हणलं त्याच्याविषयी थोडंसं तुम्हाला माहिती द्यावं जेणेकरून कोणाचा तर फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ त्यासाठी एक औषध म्हणून आहे. तर ते औषध आहे दाढदुखीवरची. जर कोणाला जर दाढ दुखत असेल भरपूर प्रमाणात, बरेच दवाखाना वगैरे दाखवूनसुद्धा ते दाढ कमी येत नाही, तर त्या झाडाच्यासाठी त्या झाडाचे आज फायदा मी तुम्हाला सांगणार आहे. मला पण माझ्या आजीने सांगितली होती, मला पण एक लहान असताना दार दाढ दुखत होती, मग सांगत होतं की हे असं असं याचं शेंडं खोडून घ्यायचे आणि त्यात थोडंसं मीठ टाकून ते दाढला धरायचं. मला ज्या ज्या वेळेस मी दुखत होती ते धरायचं आणि ते माझी बऱ्यापैकी दाढ दुखायची पूर्णपणे आता बंद झाली. तर हा उपाय आहे, एक आयुर्वेदिक उपाय आहे, मी तुम्हाला सांगतोय, नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. साधा सोपा उपाय आहे, खर्च नाही, काय नाही, काय कुठं पैसे द्यायचे नाहीत, काय नाहीत, करून बघायला काय हरकत नाही. तर विनंती आहे, तुम्ही करून बघा, फरक पडेल. आणि जर पडला तर तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या इतर कोणाच्या जर दुखत असतील दाढ शेजापाजारी तर त्यांनासुद्धा हा उपाय सांगा आणि माहिती द्या दुसऱ्यांना. तर चला मग तुम्हाला मी दाखवतो ते झाड कोणतं आहे, आयुर्वेदिक वनस्पती कोणती आहे ती, आणि नक्की उपाय करून बघा. आणि कसा आहे उपाय हे कमेंटमध्ये नक्की सांगा या व्हिडिओच्या शेवटी उपाय करून झाल्यावर. तर चला मग तुम्हाला दाखवतो ते झाड कोणतं आहे, कसलं झाड आहे दाखवतो, आणि ते कशा प्रकारे करायचं हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर पहा मग व्हिडिओ शेवटपर्यंत, आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हा काय रोज ब्लॉग बनवते पण एक दाखवतो ते झाड कोणतं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, हे आहे बघा नेपतडीचं झाड. हे झाड आहे दाढसाठी औषध, पाहू शकता तुम्ही. याचं असं बारीक शेंड शेंड खोडून घ्यायची आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकून जी दाढ दुखते त्या दाढाच्या मध्ये चावून धरायचं, जेणेकरून ही दाढ आपली दुखायची कमी येते. दाढ धरल्यावर हे थोडंसं चरचर येईल, जरा तुम्हाला चरचरल्यासारखं होईल, परंतु उपाय हा जोरात आहे, कमी येणार दाढ शंभर टक्के तुमची. ही बऱ्याचदा एक दोन चार वेळा करायची, जेव्हा जेव्हा दुखते त्यावेळेला करत राहा. याचं शेंड जर तुम्ही दाढत धरलं मीठ टाकून थोडंसं, तर शंभर टक्के तुमची दाढ दुखायची कमी येईल बघा. पहिली जुनी लोकं सांगायची ही, पण मला पण माझी दाढ दुखत होती त्यावेळेला मला आजीनं सांगितलं होतं हे दाढ हे दाढ धरायचं, मला तर फरक पडला होता बघा. त्यामुळे तुम्हाला पण हा उपाय मी सांगतोय, नक्की जर कोणाची दाढ दुखत असेल, बरेच दवाखाना वगैरे करून झाले असेल, तर हा उपाय एकदा नक्की करून बघा, शंभर टक्के तुमची दाढ कमी येईल. पाहू शकता तुम्ही हे जे शेंड, हे असं शेंड कवळे कवळे शेंड खुडून घ्यायची आणि <clears throat> दाढत धरायचं मीठ थोडंसं टाकून त्यात. ह्याला नेपतडेच झाड म्हणते, त्याला पालं बिलं जास्त नसते बघा. नेपतडीचं झाड म्हणलं तर लगेच ओळखू येतं कोणाला पण, तुमच्या रानात वगैरे दिसून येईल, हे कुठं तर जाणवेल तुम्हाला. पाहू शकताय झाड तुम्ही, नेपतडीचं झाड. सहज मला हे झाड दिसलं म्हणून म्हणलं तुम्हालाही हा उपाय सांगावा म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. तर हा नक्की तुम्ही आपला साधाच उपाय आहे, काय याला पैसे द्यायचे नाहीत काय नाहीत, फ्रीमध्ये उपाय आहे. नक्की एकदा करून बघा. याचं शेंड असं खोडून घ्यायची, थोडंसं शेंडे अजून असं खोडून खोडून घ्यायचं, असं शेंड शेंड कवळे, आणि यात थोडंसं असं दाबून मीठ टाकायचं. यात थोडंसं मीठ टाकून जे आपले दाढ दुखत्या त्या दाढाच्या दाढत असं धरून टाकायचं. काय साधा उपाय आहे, काय याला काय पैसे द्यायचे नाहीत काय नाहीत, त्यामुळे तुम्ही करून बघायला काय हरकत नाही. एकदा बघा ट्राय करून, फरक पडेल. एकदा नाही तर दोन तीन वेळा असं तुम्ही धरून बघा हात दाढत दुखते, दाढ जी दाढ दुखते त्या दाढला, आणि मला वाटतं फरक पडणारच. तर ट्राय करा. आणि जर तुमच्या शेजापाजारी जर कुणाची जर दाढ दुखत असेल तर त्यांनाही सांगा, व्हिडिओ दाखवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हे नेपताडं झाड.